आपण रोज पूजापाठ करतो, देवाची भक्ती करतो, तरीही आपल्या घरामध्ये वादविवाद आणि आर्थिक तंगी चालूच असते. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत वाटते की एवढी भक्ती करूनसुद्धा त्याचे योग्य फळ मला का मिळत नाही. त्यासाठी नियमितपणे रोज आपल्याला काय केले पाहिजे, त्याने आपल्या पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. देवघरात एका छोट्या तांब्यात पाणी नेहमी आपण योग्य प्रकारे ठेवले पाहिजे नाही, त्याचा योग्य उपयोग आपण कसा करावा हे आज आपण पाहणार आहोत. तसेच आपण घरात दिवा लावतो, हा दिवा तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात अडचणी निर्माण होऊ शकतात का? दिव्याच्या वातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात, सुती दोरा योग्य देखील राहील? या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केल्याने पितृदोष, गृहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. आता अनेक जणांना हा प्रश्न असतो की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडल्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे स्नानानंतर न करावे की स्नाना अगोदर करावे? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावे की नंतर न शिंपडावे? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? तर आपण यावर आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. नवीनच कोणी चॅनेलवरती आलेले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊयात की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फायदे खूप मोठे आहेत. असा दिवा तुम्हाला धनवान बनवू शकतो. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा हा एकच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने घरातील वातावरण पवित्र बनते. दिवा लावल्याने केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर आपले मनही खूप उत्साही बनते. चला मग जाणून घेऊयात. नंबर 1, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरातील दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचेही वास्तव्य असते. म्हणूनच संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो.
तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे 4 तास सकारात्मक ऊर्जा ठेवत असतो. नंबर 2, दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. नंबर 3, सुख समृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतासमोर दिवा लावला जातो तिथे आता लक्ष्मीची कृपा कायमस्वरूपी असते. अशा घरात सुख समृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपदा वाढते. नंबर 4, घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकतसुद्धा नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यासही मदत करतात. सकारात्मकता आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळी दिवा लावणे हे अत्यंत लाभदायक आहे. नंबर 5, मंदिरात घंटी का वाजवली जाते? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? टाळ्या वाजवल्या जातात. शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये सांगितले आहे की घंटीचा नाद होताच जितकी तीर्थयात्रा होत आहेत, जितका साधना केल्या जात आहेत, जिथे जग आणि तप केले जात आहे, तितके दान केले जात आहेत, सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते. आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचे महत्त्वाचे काय आहे, म्हणजे महत्त्व काय आहे हेही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात आणि पूजेत मग्न असतात तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडत असते. घंटी वाजवण्याची सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत असते, कारण हा काळ अत्यंत शुभ मानला असतो. याशिवाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत तुम्हाला घंटी वाजवता येऊ शकते. रात्री 12 वाजल्यानंतर मंदिराचे पट बंद होते आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. आता जाणून घेऊयात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे. जर तुम्ही दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका तांब्याच्या तांब्यात भरून ठेवायचे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तुमच्याकडे तर त्यात थोडेसे 2 टिपके त्या गंगाजलचे टाकायचे. तो तांब्या रात्रभर झाकून ठेवायचा. हा तांब्या आपल्या रात्रभर किचनमध्येच ठेवायचा आहे आपल्याला. सकाळी उठून हे पाणी आपण मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला नक्कीच येणार आहे. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर मंत्र किंवा वाईट नजरेचे जे प्रभाव आपल्यावरती असतात ते संपवण्यासही मदत करते. हा उपाय नियमित केल्याने घरात सुख समृद्धी येत असते आणि आजारपणापासून ही मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडावे. जर सूर्योदयानंतर न तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाण्याने स्वच्छता करत असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेषतः सूर्योदयाच्या आधीच तुम्ही शिंपडले पाहिजे नाही. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे की नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम आपल्या स्वयंपाकघरात जायचं आहे आणि आधीच ठेवलेले ते पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडून हे पाणी आपल्याला दरवाजाच्या बाहेर शिंपडायचे आहे. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण आपण नक्कीच करायचे आहे. असे म्हणले जाते की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येतात. ज्या घराचे दरवाजे उघडले असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेलेले असते तिथं माता लक्ष्मी प्रवेश करतात. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीची प्रार्थना आपल्याला करायची आहे की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात तुम्ही प्रवेश करा. त्यानंतर पितरांचे स्मरण करायचे आहे. स्नान न करताही तुम्ही या सेवा करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा की झाडू नंतर न लावावा? सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडायचे आहे. आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा. बेडवरतीच बसायचं, दोन्ही हाताच्या तळव्याकडे आपल्याला पाहायचं आहे आणि माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे आणि पुढील एक मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. तो मंत्र मी सांगते, लक्षात राहण्यासारखा नसला तर लिहून घ्या. कराग्रवसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. हा मंत्र आहे. तुम्ही हा मंत्र बोलायचा, हात आपल्या तोंडासमोर पाहिजे नाही आणि तो हात नंतरनं आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचा आणि नंतरनं जमिनीवरती पाय ठेवायचे. आता काही जणांना प्रश्न पडतो पहा की जर आम्ही फ्लॅटमध्ये किंवा भाड्याच्या एकाच खोलीमध्ये राहत असेल तर पाणी शिंपडणे आणि दीपदान करणे हे महत्त्वाचेच आहे का? आम्ही हे करावेच का? तर याचे उत्तर असे आहे की तुम्ही जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुमचे नाव दिले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तेथेच तुम्ही हा उपाय नक्की करावा. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीच परिणाम होत नाही आहे. तुम्ही दिवा लावणे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरच तुम्ही दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाणी काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूपच आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करताना मंत्र जप करत असतात, देवाला प्रार्थना करत असतात, तेव्हा या सर्व ऊर्जा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणाने मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे.
सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. पूजेनंतरनं त्या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घाला, स्वयंपाकघरात वापरा, घरात शिंपडा. त्याचबरोबर सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जातात तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचा शिडकावसुद्धा करू शकता. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होत असतात आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही होत नाही. जर तुम्ही नियमितपणे हे जर पाणी शिंपडत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधही प्रभाव करत नाहीत. अशा परिस्थितीत जर तुम्ही औषधासोबत रुग्णाला या पाण्यास पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागते. तसेच कुटुंबात सतत वाद आणि भांडणे होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्यांनी हे पाणी थोडं थोडं तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रभाव होऊ शकतो आणि घरात शांती आणि सामंजस्य निर्माण होऊ शकते. जर तुमचा कोणत्याही व्यवसायात किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिडकाव तुम्ही तेथेही करू शकता. तुमच्या व्यवसायाला नक्कीच यश येईल. मंदिरात पाणी का ठेवले जाते? हे पाणी अमृत मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवण्यात इतकेच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्नग्रहण करता. जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे नाही. हे पाणी अमृतासारखे असते. आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण करणं शक्य नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्यांची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील. आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात तुम्ही सर्वजण घेऊही शकताय. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करायचे नसते. आणि जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण आणि राधाकृष्ण असेल तर तुम्ही हे पाणी तुळशीला अर्पण करू शकता. हे पाणी तुम्ही डोळे धुण्यासाठीही वापरू शकता, त्यामुळे दृष्टी सुधारते. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकटे येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. मंदिरात भरलेल्या पाण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे घराच्या स्वयंपाक किंवा पिण्यासाठी हे पाणी तुम्ही वापरू शकता. हे खूप शक्तिशाली आहे, कारण आहे ना आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यामध्ये देवाचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात आणि जर आपण योग्य प्रकारे याचा वापर केला तर ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी तुम्ही पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे घरात समस्या दूर होतात. हा उपाय तुम्ही नियमितपणे आहे ना 1 महिना 1.25 महिना नक्कीच करून पहा. कधी कधी केल्याने याचा परिणाम तुम्हाला लगेच दिसणार नाही. कंटिन्यू तुम्ही या उपायाला तुम्ही 1.25 महिने करून पहा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच जाणवेल. आणि मंदिरातील पाणी आहे ना झाकूनच ठेवावे, ते उघडे वगैरे ठेवायचं नसतं. घरात नेहमी पितळी दिवा आणि कापसाची वात लावावी, कोणतेच दोष लागत नाहीत, उलट असे दोष कमी होतात आणि आपली कामे होऊ लागतात. आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.